हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सिन्नरला चाललोय, वावी येथे भव्य कृषी प्रदर्शन आहे. चला तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, आपण आले आता सिन्नरमध्ये वावी येथे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. चला आता आतमध्ये जाऊन पाहू.
रमेश गायकवाड बोंडोली. तुमचं काय नाव आहे? संदीप वायराळ.
डॉक्टर योगेश.
थांबा, तुम्ही रजिस्ट्रेशन केले का संदीप वायराळ? तुमचं नाव का बरं आलं नाही अजून?
स्पर्धा 1 वाजता चालू होणार आहे.
थांबा थांबा थांबा, थांबा. हा थांबा. हा रजिस्ट्रेशन केलं ना? अरे थांबा ना, रजिस्ट्रेशन केलं ना? हा घ्या, इथं इथं लाव, इथं लाव. हा लावून घ्या. शेतकरी यादी पाहून नाव लिहून घ्या पटकन जाऊन.
ते साहेब लोकांसाठी पाण्याची व्यवस्था करा.
चला.
मार्केट कमिटीचे कर्मचारी किंवा स्वयंसेवक इथे साहेब लोकांना एक पाण्याचा बॉक्स आणा.
धीरज गोरख भगत, निलेश भगवान आडोळे, निलेश भगवान आडोळे, कैलास कारभारी मंडलिक, गंगाधर एकनाथ वरपे, रमेश कारभारी सापटे, नवनाथ दादा गोराणे, नवनाथ दादा गोराणे, नवनाथ दादा गोराणे, विजय तुकाराम गंधाके, अमोल राजेंद्र चिने, भारत राधाकिशन यादव. सगळे आहेत का उपस्थित?
पशु पक्षी प्रेमी सत्यजित सापटे.
बघा या ठिकाणी कबूतर आलेले आहे.
सुंदर टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवायचे आहे.
वा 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 वा.
सुंदर कबूतर आहे आणि थोड्या थोड्या पुन्हा ते इथं खाली येणार आहे स्वतःहून.
परत येतील ते, परत येतील. तेव्हा आले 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 आले, तेव्हा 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 आले.
बघा, अतिशय सुंदर कबूतर आहे. अतिशय सर्व शेतकऱ्यांचे प्रेक्षकांचे मन वेधलेले आहे या कबुतरांनी.
हा
थोड्याच वेळात बोलका पोपट, थोड्याच वेळात बोलका पोपट येणार आहे. बघण्यासाठी, प्रदर्शन बघण्यासाठी आलेले आहेत.
चला सभापती, ए सभापती या इकडे या.
कार्य करा.
प्रथम क्रमांकाची गाय आहे या राऊंडची, भारत संपत वेलजाळी. अभिनंदन आपले. चला या इकडे या, या इकडे या सभापती, या इकडे या. चला या ठिकाणी या राऊंडला प्रथम क्रमांकाचे मानांकन मिळाले ते भारत संपत वेलजाळी. अभिनंदन आपलं सिन्नर तालुका मार्केट कमिटीच्या वतीनं आणि सर्व संचालक मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आपलं भरभरून कौतुक करण्यात येतं.
कोणी थांबू नका.
काम करा.
कृपया साईडला उभे राहा, सहकार्य करा. अतिशय शेतकरी लांबून लांबून आलेले आहेत कार्यक्रम बघण्यासाठी, प्रदर्शन बघण्यासाठी. कृपया सहकार्य करा.
हे बघा, फक्त पंचावन्न थांबतील जोपर्यंत सगळे बाहेर नाही करते तोपर्यंत.
चालू करणार नाही.
चला कशी काय? चला यानंतर शेळीमेंढी गट यादी कुठे आहे? शेळीमेंढीची, शेळीमेंढी यादी.
चला, कृपया पंच सोडून कुणी मध्ये बसू नका, बाहेर थांबा सगळे, सहकार्य करा. चला
शेळीमेंढी वाजवून गेट चला बरं तिकडे थांबा. आता सिरियल नुसार लावून घ्या. आडोळे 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 कोण आहे? आडोळे आडोळे का? आता नाव दुसऱ्या नंबरला. चला पुन्हा रमेश गायकवाड, पुन्हा रमेश गायकवाड कोण आहे? चला 3 नंबरला जायचं.
चालू. हे बघा, शेळ्यांचे दोन बक्षीस निघणारे, मेंढ्यांचे दोन बक्षीस निघणारे, बरोबर? शेळ्यांचे दोन बक्षीस, मेंढ्यांचे दोन बक्षीस. संजय भाऊ घ्या माईक घ्या, चला.
स्पर्धक म्हणून जे कापड पशु घेऊन उभे आहेत तेच थांबा, बाकीच्या रिंगणाच्या बाहेर जा.
2 ते 4 दाती लवकर आणा. चला
स्वतःचे पशु.
हे बघा, काही शेतकऱ्यांचं थोडं कन्फ्युजन आहे शेळी मेंढी गटाच्या बाबतीत.
2 नंबरला मादी राहील. दोघांपैकी ज्याचा चांगला असेल त्याचा एक नंबरला नर, 2 नंबरला मादी. दोन्हीकडे फक्त 2-2 बक्षीस राहते. पुढचा गट 2 ते 4 बैल मध्ये 2 ते 4 लाख त्यांनी तयार राहायचंय, इथं गेट पर्यंत घेऊन यायचंय.
हे बघा, वजन काटाजवळ मिल्की मशीनच्या जो स्टॉल आहे तिथं वजन काटा नाहीये. जरा बघा, त्या ठिकाणी वजन काटा नाहीये. जो कोणी असेल संबंधित त्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी जायचं आहे. वजन काट्याची व्यवस्था करा, तिथे ताबडतोब जा. पशु पक्षी पक्षी 2 मिनिटं बा थांबा जरा, आपण पक्षी थांबा, आपण घेणार आहे ते. मग 5 मिनिटं थांबा, फक्त गर्दी होऊ नका. किंवा इथं मध्ये आणून ठेवा वाटलंच तर.
पोपट जे घेऊन शेतकरी आले मध्ये आणा पोपट.
तिथं ठेवा, म्हणजे तुमचं कन्फ्युजन
विविध पक्षी, रंगीबेरंगी विदेशी देशी पक्षी आलेले आहे, अतिशय सुंदर.
हे बघा, अभिजित अनिल कुलकर्णी नेवळाचे यांनी म्हणजे अनेक जाती प्रजाती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि हो, ही यादी देऊ का तुमच्याकडे?
आपल्याला जर व्यक्तिगत या प्रदर्शनात आलेल्या जनावरांना शेळ्या आपल्याला अजून कोणाला बक्षीस द्यायचे? या बोकड्यांना वगैरे कोणाला द्यायचे का? त्याच्यानंतर.
मेंढे. बोला, किती बक्षीस आहे तुमचं? बोला. च्या वतीनं, मार्केटच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. आदत बैल चला तयार राहा. आदत बैल तयार राहा. खूप कुलकर्णी बोकड आणि पक्षी या ठिकाणी प्रदर्शनात आणले त्यांना या ठिकाणी रोख पारितोषिक मिळतंय. मेंढीसाठी द्वितीय क्रमांक काढलाय नवनाथ दादा गोराणे. कोण आहे पुढे? जर मेल असेल तर तो रिप्रोडक्टिव्ह कामासाठी जो यूज केला जातो तर ते खूप महत्वाचं असतं. आणि शेळ्यांमध्ये ती गाभण असणे लवकर पुढच्या वेळेस येईल, तरी सर्वांनी पुढच्या वेळेस चांगला प्रयत्न. बैल आदत.
आणि जुळ्याला आपलं पहिलंच वर्ष आहे, आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, हा एक आपला उत्सव आहे, शेतकऱ्यांसाठी तो उत्सव आहे. बक्षीस किती मिळतंय, काय मिळतंय, त्याला बिलकुल काही महत्व अजिबात. या पूर्ण भारतात आपलं नाव जाणार आहे. आपला फोटो, आपल्या बैलाचा, आपल्या गाईचा, आपल्या जनावरांचा फोटो जाणार आहे.
आदत 2 दात 4 दात.
तुम्ही आपले पण ते
कोणी बाहेर असेल तर लवकर आत या, नाहीतर एंट्री त्यांची आपण थांबवत आहोत. आदत 2 दात 4 दात
2 दात 4 दात.
आदत 2 दात 4 दात सहकार्य करत आहात त्याच्याबद्दल.
पशुसंवर्धन विभाग व मार्केट कमिटी वावी आपले सगळ्यांचे खूप आभारी आहोत.
बऱ्याच जर्सी गाय आल्या ती इकडं वावीला, सिन्नर वावी.
दुसरा विषय आपण
इकडे या जर्सीचा नंबर आलेला आहे.
जनावरांच्या शिंगाला किंवा अंगाला किंवा डोळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं 3 वर्ष 4 वर्षाचं शिक्षण झालेलं असतं. अशा प्रकारचे प्रदर्शन खूप बघितलेले असतात किंवा भाग घेतला लगेच लक्षात येतं आणि तुम्हाला मिळणारे आपल्या जनावरांना मिळणारे मार्क हे थोडे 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 कमी कमी होत जातात. लक्षात ठेवा सगळ्यांनी, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. वेळेत उपस्थित राहणे. आता एक बैल आला बिडगर,
आपला भयानक अशा प्रकारचा पुढचा भविष्यकाळ अत्यंत डार्क आहे. पुढच्या पिढीच्या दृष्टीने अत्यंत भयानक अशा प्रकारचं भविष्य आहे. आणि
नंबर दिलेला आहे. तसंच आपल्या जनावरांच्या बाबतीत सुद्धा आहे. तिथं काही भाग घेतलेल्या जनावरांच्या कानामध्ये शिंग दिसत आहे, सगळ्यांनी सांगितलं, लक्षात ठेवा. ज्यांनी इथं भाग घेतलेला आहे
सुरुवातीला आता आपण काय करा,
स्पर्धा बघत आहे, त्यांनी घरी गेल्यानंतर आपल्या दवाखान्यात जायचं आणि 10,000 नंबर आपल्या जनावराला देऊन घ्या.
माऊली कुठले आहे? दोडदापूर.
खूप काही गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये शासन आपल्याला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतो.
जर्सीचा वळूया.
500 रुपये दे.
पण तिथून पुढं काही नैसर्गिक आपत्ती किंवा अन्य कारणामुळं शासनाला आपल्याला भरपाई असं म्हणलं की हे आमचं आपलं हे पहिलंच प्रदर्शन आहे, हा शिकण्यासाठीचा भाग आहे.
वळूची हाईट पाहू शकता किती जर्सी वळूया.
नेमकं कुठला कसं कसा अभ्यास करायचा, कशा प्रकारे त्या जनावराला त्याच्या जन्मापासून मोठं करण्याचा प्रयत्न करायचा, ते आपलंच आहे, लक्षात ठेवा. तुमची निवड जवळजवळ पूर्ण झालेली. 1 नंबर दिलेला आहे, 2 नंबर दिलेला आहे, 3 नंबर दिलेला आहे.
बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये जनावर आले तिथं सिन्नरमध्ये वावीला कृषी प्रदर्शनामध्ये. जास्त करून जर्सी खिल्लारी.
चला, जसे जसे नाव डिक्लेअर होते तस तसं सर्व शेतकऱ्यांनी टाळ्या वाजवून आजची स्वागत करायचं आहे. यादी या ठिकाणी डिक्लेअर झाली आहे. मी या ठिकाणी यादी डिक्लेअर करतोय. अ बाबा, थोडं मध्ये घ्या हो, ओ पाहुणे. हा, या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून चेतन रवींद्र सांगळे फुलवड.
घोडा पण आलाय इथं प्रदर्शनामध्ये.
कुठे रे
बरेच घोडे आहेत तसे पाहायला गेले तर.
चेतन? तू काय तिकडे थांब, तिकडे थांब बाबा. ए बाबा, ठीक आहे, तिकडे घ्या. ये गुलाल टाका. उत्तेजनार्थ. त्यानंतर तृतीय क्रमांकासाठी जो मानकरी आहे तो आहे संतोष.
मित्रा कुठला आहे?
त्यानंतर तृतीय क्रमांकासाठी आहे
काय पाथरपूर, पांढरपूर.
भाऊराव प्रेमू सटले, सवळघाट, दुबेरवाडी.
घोडा घेऊन आलाय मित्र.
पुढे टाका गुलाल, टाका त्याच्या
बरेच घोडे आहेत इकडं.
टाका गुलाल टाका. आणि या मध्ये
इथं जनावरांचं पण आलेलं आहे पंचायत समितीतर्फे.
टाका टाका गुलाल टाका.
मोरघास आजोला जनावरांसाठी खाद्य, संपूर्ण पशुधन कवच.
आपण रिंगच्या बाहेर चला. रोशन अशोक सालगते मरूरचा आहे.
बराच मोठा बाजार भरलाय वावीला. इथं जनावरांसाठी लागणारे औषध, आपलं सॉरी दुधासाठी टॉनिक आहे.
टाका त्यांना सगळ्या जंगल टाका टाका बस. चला चला, आता बाकीचे जनावर घ्या बाहेर. चला, पुढचा गट आतमध्ये यायला सुरुवात करा. पुढचा गट आतमध्ये यायला सुरुवात करा.
मित्रांनो, आपलं कृषी प्रदर्शन पाहून झाले, आता घरी चाललोय. बरंच काय काय येईल जनावरांसाठी, जर्सी गायांसाठी.
शेती
काडबा कुट्टी मशीन पण आलेलं आहे इथं. लक्ष्मी ॲग्रो दूध काढणे यंत्र, मिल्की मशीन.
आनंद जयराम शिंदे, बाजार पिंपरी. आनंद जयराम शिंदे, चला घ्या इकडे घ्या. शर्यतीचे बैल
कुटी करून त्याच जमिनीत त्यांनाच दिलं पाहिजे.
प्रवीण बाळासाहेब राणे, बाजारपूर. चला.
आपण काय करू?
जनावरांसाठी लागणारं सगळं मटेरियल आहे इथं.
कैलास किसन काळोखे. धरून ठेवा, धरून ठेवा, धरून ठेवा. हा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
शिर्डी वावी हायवेचा रस्त्याचं काम चालू आहे वरतून. आता सध्या खालून चालल्यात गाड्या. आम्ही चाललोय घरी आता प्रदर्शन पाहून. चला घरी गेल्या भेटू आता. घरी पोहोचलो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.